प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सावनी आता इकडे खूप मोठा घाणेरडा डाव खेळते. सावनी आता घर आपल्या नावावरती करून घेण्याचा प्लॅन करत याच घरातील लोकांना घरातून बाहेर पाडण्याचा प्लॅन करते आणि ह्या मुक्ताला आणि सागरला तसंच ह्या इंदिरा कोळीला आणि स्वातीला सगळ्यांना मी हाकलून लावेन तरच नाव लावेन सावनी, असं म्हणत सावनी आपल्या मैत्रिणीला सांगते, हे बघ मी आता काय करणार आहे, आदित्यचं नाव पुढे करून आदित्यला सिक्युरिटी हवी या कारणास्तव मी आदित्यचं नावावरती हे घर करायला सांगणार आणि मग आदित्यच्या नावावरती घर झालं, आदित्य मायनर आहे त्यामुळे त्याच्या पुढे पॉवर ऑफ अटर्नी माझी लागेल आणि मग या घरच्यांना सगळ्यांना कसं बाहेर काढते ना ते बघच तू. आता ह्या सागर कोळी आणि मुक्ता कोळी यांचा खेळ संप असं म्हणत ती आता फोन ठेवते. फोन ठेवल्यानंतर ती आता मुद्दाम सागर आणि मुक्तासमोर ड्रामा करते की आदित्य आणि मी आम्ही ह्या घरामध्ये बिलकुल थांबू शकत नाही. मुक्ता म्हणते आत्ता काय आहे तुमचं हे नवीन? यावरती आता इकडे सावनी म्हणते काय सिक्युरिटी आहे रे आम्हा, म्हणजे माझं सोड, मी तर काय तुझी एक्स वाईफ आहे, पण आदित्य आता तुझा मुलगा आहे, तुझं नाव लावतो तर तुझं नाव लावण्याच्या पलीकडे त्याला सिक्युरिटी काय आहे, काय म्हणून तू त्याच्यावरती आता मात्र प्रॉपर्टी नावे केलेली आहेस. यावरती मुक्ता म्हणते आधी ह्या घराचा मुलगा आहे, होता आणि राहणार आहे, प्रॉपर्टी नावे करायची काय, जे सागरचं आहे ते सगळं आधीचं आहे ना. यावरती मुक्ताला आता इकडे सावनी म्हणते हो हो ते तर कसं बरोबर आहे ना, म्हणजे तू या सगळ्यामध्ये आई तर होऊच शकत नाहीयेस, त्यामुळे तुझी मुलं असण्याचा प्रश्नच येत नाही. सागर चिडतो आणि खबरदार सावनी. सावनीला आता मुक्ता म्हणते हो ना, मग मी आई न होणं तुमच्याच पथ्यावरती पडणार आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये माझं मूल नाहीये, सई आणि आदी या दोघांचंच हे सगळं आहे ना, तुम्हाला समजतंय का? आदीच्या नावावरती प्रॉपर्टी करायची गरज काय, जे आहे ते आदी आणि सईचंच आहे ना, हे नको ते खूळ तुमच्या डोक्यात आलं कुठून? यावरती सावनी म्हणते तरीसुद्धा मला कुणावरती विश्वास नाहीये, मला तुमच्या कुणावरतीही विश्वास नाहीये, या सगळ्यामध्ये मला फक्त आणि फक्त नावावरती आदित्यच्या हे घर करून पाहिजे, बाकी कोणतीही प्रॉपर्टी सईला देऊन टाका. जर आदित्यचा अर्धा अधिकार आहे तर तो अर्धा अर्धा अधिकार आदित्यला मिळालाच पाहिजे ना, का बरं तुम्ही असा दुजाभाव करताय असं म्हणत सावनी आता इकडे सागरला या सगळ्यामध्ये फोर्स करते, नाहीतर मी घर सोडून जाईन. यावेळेला मुक्ता एक मूर्खपणा करून बसणार असते, पण मात्र आता ज्या वेळेला सावनीचा डाव लक्षात येणार असतो, मुक्ताने आता सावनीचे पेपर टराटरा फाडून सावनीला आदित्य सकट घराबाहेर जाण्यासाठी सांगितलेलं आहे आणि हा डाव आता सावनीचे पेपर कसे मिळवलेत हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला जबरदस्त पद्धतीने पाहायला मिळणार आहे. मुक्ता इथे मूर्खपणा करते आणि ती सांगते, आदित्यचं नावावरती हे घर होईल, तुम्ही काळजी करू नका, पण हे घर सोडून जाऊ नका. त्यावरती आता इकडे सागर मुक्तावरती खूप चिडतो आणि काही नाही, हे घर आधीच्या नावावरती होणार नाही, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझ्या नावावरती आणि सध्या तरी हे बापूंच्या नावावरती आहे, त्यामुळे बापूंच्या नावाचं हे घर होणार नाही. आणि त्यावरती सावनी म्हणते, ते काही मला माहीत नाही, स्वातीला नवीन फ्लॅट घेऊन दिलास आणि माझ्या मुलाच्या सिक्युरिटीचं काय? यावरती सागर म्हणतो, हे बघ, तू न जास्त उडू नकोस, मी बघतो काय करायचं ते. यावरती सावनी सांगते, मला हेच घर नावे करून पाहिजे, नाहीतर मी चालले, असं म्हणत सावनी धमकी द्यायला लागते. आता मात्र इकडे इंद्रा पण म्हणते, हे बघ, आधी आपलाच आहे ना, जाऊ दे सागऱ्या, तू हे करून घे. सावनी म्हणते, मी पेपर तयार करून आणते, तू सह्या कर. आता मात्र सागर रूममध्ये चिडून जातो. मुक्ता त्याला म्हणते, हे बघा, आत्ता नाही तर नंतर आपण सगळं हे जे काही प्रॉपर्टी आहे ती आदित्य आणि सई या दोघांच्याच नावावरती करणार ना, मग सध्या आता काय फरक पडतो, आदित्य किंवा सई या दोघांपैकी कुणाच्याही नावावरती काही असलं तरी. त्यामुळे तुम्ही आता एक काम करा, या सगळ्यामध्ये हे घर करून टाका आधीच्या नावावरती, आधी कुठे हे घर घेऊन चाललेलं आहे. सावनी पेपर तयार करून आणते, त्याच्यावरती सही करा, याच्याने फार काय फरक पडणार आहे, उलट असं आदित्यला सिक्युरिटी वाटेल की हे घर आपलं आहे, असं म्हणत मुक्ता पुन्हा एकदा मूर्खपणा करते. सावनीचा हा मूर्खपणा आता मात्र सागरला भारी पडणार असतो, पण त्यावेळेला सुद्धा मुक्ताच ठाम पाठीशी उभी राहणार असते. मग त्यावेळेला सागर म्हणतो, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर या पेपरवरती सह्या करायला मी तयार आहे. मग मात्र इकडे आता इंद्रा सांगते, आपल्याला लवकरात लवकर मुक्ताची मंगळागौर करायला पाहिजे, म्हणजे आपल्यामध्ये कोळ्यांच्यामध्ये मंगळागौर वगैरे असं काही नसतं, पण ती 101 वाली मला म्हणत होती की मंगळागौरीचा कार्यक्रम साजरा करायला पाहिजे, त्यांच्यात मंगळागौर करतात. तर मी तिला म्हटलं की ही मंगळागौर आपल्याकडेच होईल, तर मी तिला सांगितलं की ही मंगळागौर आमच्याकडेच होईल. यावर ते स्वाती म्हणते, बरं झालं मम्मी, आपण मुक्ताची मंगळागौर धूमधडाक्यामध्ये साजरी करू. हे सगळं सावनी ऐकते. त्यावेळेला इंद्रा म्हणते, मग माझ्या सुनेची, इंद्रा कोळीच्या सुनेची मंगळागौर आहे, अख्ख्या कोळी वाड्यात आमंत्रण देणार आहे आणि सगळ्या माझ्या सुगंधा बिगंधा मैत्रिणींना बोलवणार आहे, कारण आपल्याच्यामध्ये मंगळागौर नसते ना, सगळ्यांना बघू दे कशी धूमधडाक्यामध्ये कोळ्यांच्या घरची मंगळागौर होते ते, असं म्हणत मुद्दाम सावनीला ती आता चिडवत असते. सावनी विचार करते, ह्या मुक्ताची मंगळागौर हाच माझ्यासाठी खूप चांगला चान्स आहे, याच मुक्ताच्या मंगळागौरीला आता मुक्ताला मी हाताला धरून घराबाहेर हकलून देईन, या माधवीचा माज उतरवेन. माधवी, मुक्ता, इंद्रा सगळ्यांनी मला जे छळलंय ना या सगळ्यांना बेघर करीन, त्याच वेळेला मी या सगळ्यामध्ये गप्प बसेन, असं म्हणत सावनी आता झटपट काम करते आणि ती पेपर आता इकडे वकिलांकडून तयार करून आणते. स्वाती म्हणते, मम्मी जी काय मंगळागौरीची तयारी करायची आहे ती आपण सगळ्यांनी करूया. मग इकडे आता लगेच सावनी वकिलांना कॉल करते. वकिलांना कॉल करून सावनीने ताबडतोब पेपर बनवण्यासाठी सांगितलेले असतात की हे आदित्यच्या नावावरती घर करायचं आहे, त्यासाठी सागर कोळीच्या नावाचे पेपर तयार करा. असं म्हटल्यावरती इकडे आता सावनी पेपर घेऊन इकडे सागरकडे येते आणि सागर या पेपरवरती सह्या कर असं सागरला सांगायला लागते. सागर म्हणतो, सावनी इतक्या खालच्या पातळीला उतरलीस, मी तुला म्हटलं होतं ना मी सह्या करेन, मी बनवले असते पेपर. यावरती सावनी म्हणते, मला तुझ्यावरती तीळ मात्र विश्वास नाहीये, या सगळ्यामध्ये तू लवकरात लवकर माझ्या पेपरवरती सह्या कर. सागर म्हणतो, नाही करणार, जा, तुझ्यासारख्या नालायक बाईला मी हे देणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आदित्यच्या नावावरती करेन, पण पॉवर ऑफ अटर्नी ही तुला कधीच मिळणार नाही. यावरती मग मात्र सावनी सांगते, ठीक आहे, मग मी आदित्यला घेऊन चालले. यावरती मुक्ता म्हणते, थांबा सावनी आणि द्या पेपर इकडे. सागर, कुणाच्या नादी लागताय तुम्ही, काहीही करून तुम्ही या पेपरवरती सह्या करा. असं म्हणत मुक्ता सागरला त्या पेपरवरती सह्या करायला सांगते. सागर त्या पेपरवरती सह्या करतो आणि त्यानंतर मुक्ता सांगते, सावनी हे आदित्यसाठी केलेलं आहे आणि तुम्ही या घरात आश्रित आहात, आश्रित म्हणूनच राहणार आहात जोपर्यंत तुमची दुसरी सोय होत नाही. आणि आदित्यच्या नावावरती हे घर असल्यामुळे आता आदित्य इथेच राहणार. तरीसुद्धा सागर चिडतो आणि मुक्ताला म्हणतो, हे सगळं तुम्ही जे वागताय ना मला बिलकुल पटत नाहीये, या सगळ्यामध्ये तुमचं वागणं हे खूप चुकीचं आहे. मुक्ता म्हणते, नाही हो, बरोबर होईल सगळं. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी मंगळागौरीचा खेळ सुरू होणार असतो. आता मंगळागौरीच्या खेळाला इकडे सावनी तमाशा करणार असते. सावनी या मंगळागौरीच्या खेळामध्ये आता मात्र पेपर बनवून आणते. त्यावरती आता मात्र इकडे मुक्ताला या सगळ्यामध्ये सावनीचं वागणं खटकतं, कारण सावनीने सांगितलेलं असतं की तुम्ही सगळ्यांनी इकडे मंगळागौर साजरी करायची नाही. त्यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणते, काय गं, माझ्या घरामध्ये मंगळागौर साजरी करायला आम्हाला कसली हे? यावरती मुक्ता म्हणते, जर मम्मीने सांगितलंय मंगळागौर इथेच होणार तर मंगळागौर इथेच होणार. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, हो, मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना बोलवलेलं आहे आणि त्या आता मंगळागौर साजरा करण्यासाठी इकडे येणार आहेत, त्यामुळे इथे कोणता तमाशा मला नको आहे. असं म्हणत इकडे आता इंद्राने या सगळ्यामध्ये खूप मोठा आता मैत्रिणींना बोलवून फंक्शन केलेलं मुद्दाम सावनीला स्पॉईल करायचं असतं. सावनी सांगते, हे घर माझं आहे. यावरती मग मात्र इंद्रा चिडते आणि काय, हे घर तुझं, हे घर माझं आहे, खबरदार जर इकडे काही करण्याचा प्रयत्न केलास तर. यावरती सावनी म्हणते, असं कसं, हे घर माझं आहे. यावरती इंद्रा म्हणते, काय ग, काय ग मुक्ता, ही काय बोलते? यावरती सावनी पेपर दाखवते. आता मात्र मुक्ता हादरते. त्यावरती सावनी सांगते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये हे घर माझं आहे आणि या घरामध्ये माझा अधिकार चालणार, कारण तुम्ही हे घर आदित्यच्या नावे केलेलं आहे. आदित्यच्या नावे घर करून तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे. आता आदित्य माझा, पॉवर ऑफ अटर्नी माझी, हे घर माझ्या नावावरती करायला मला किती वेळ लागणार आहे? आता माझ्या घरामध्ये तुम्ही कुणी राहायचं नाही आहे, ताबडतोब तुम्ही इथून चालतं व्हायचं आहे. असं म्हणत सावनी आता मुक्ताला आणि बाकी घरच्यांना घरातून चालतं करत असते. आता मात्र मुक्ताला सावनीला अंदाज पण येणार नसतो की या सगळ्यामध्ये मुक्ताने खेळलेली खेळी आता मोठी असते. मुक्ता इकड तिकडचा कोणताही आराथरा न बघता सावनीच्या हातामधले पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर खासकन हिसकावून घेते आणि सावनी बघत बसते. मुक्ता, ही चिटिंग आहे, पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर मला परत दे. मुक्ता, तू मला प्रॉमिस केलं होतंस की तू हे सगळे पेपर म्हणजे हे जे घर आहे ते आदित्यच्या नावावरती करशील. तू तुझ्या प्रॉमिसला फिरू शकत नाहीस. तू एक खरं बोलणारी बाई आहेस. हे बघ, मला अजिबात फसवू नको, मी तुझ्यावरती विश्वास ठेवते. यावरती मुक्ता सांग, तू न तुझ्यासारख्या बाईला हीच लायकी कळते. मी एक गोष्ट तुला सांगू का, या सगळ्यामध्ये तुझ्या लेवललाच मला उतरायला लागणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेव सावनी, चांगुलपणा हा चांगल्या माणसाशी वागायचा असतो, पण तुझ्यासारख्या नालायक बाईसोबत हाचपणा वागायला पाहिजे. कारण तू म्हटली होतीस की आदित्यच्या नावावरती आता हे घर करायचं आदित्यच्या सिक्युरिटीसाठी, आणि आदित्यच्या सिक्युरिटीसाठी मी या सगळ्याला तयार झाले होते. तर तू आत्ता काय बोलती आहेस की हे घर तुझ्या नावावरती? हे घर तुझ्या नावावरती आम्ही कधी केलंच नव्हतं. हे घर फक्त आणि फक्त आम्ही आदित्यच्या नावावरती केलं आहे, त्यामुळे आता हे माझं प्रॉमिस मी मोडणार. यावरती सावनी चडफडते आणि नाही नाही मुक्ता, तू असं करू शकत नाहीस. तितक्यात तिथे सागर येतो आणि तो म्हणतो, मुक्ता, जे तुम्ही आधी करायला पाहिजे होतं तेच तुम्ही आधी करायला आत्ता करा. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, मला काय करायचं आहे हे मला बरोबर माहिती आहे. असं म्हणत मुक्ताने ते पेपर घेतलेले असतात हातात आणि टराटर ते पेपर फाडून मुक्ता आता फेकून देते. मुक्ताने पेपर फाडल्यावरती इकडे सावनी चिडचिड करायला लागते. मुक्ता, हे काय केलंस तू? तुझी हिंमत कशी झाली पेपर फाडण्याची? त्यावरती मुक्ता म्हणते, ज्याप्रमाणे आम्हाला फसवून तुम्ही हे पॉवर ऑफ अटर्नी स्वतःच्या नावावरती करून आम्हाला घराबाहेर काढण्याचा जो प्लॅन केलात ना, त्याचप्रमाणे मी सुद्धा तुम्हाला आता घराबाहेर काढणार आहे. तुमचा हा घाणेरडा डाव तुमच्यावरती उलटवलेला आहे. प्रामाणिकपणे मी आदित्यच्या नावावरती घर केलं होतं, पण जर तुमचा प्लॅन आम्हाला घराबाहेर काढायचा असेल तर मात्र आदित्यच्या नावावरती सुद्धा हे घर होणार नाही म्हणजे नाही. आणि आता तुम्ही सुद्धा या घरात राहायचं नाही. सागर म्हणतो, वा मुक्ता, जो स्टँड आधी घ्यायला पाहिजे होता तो घेतला. आता मात्र मुक्ताचा हा स्टँड तुम्हाला कसा वाटला आणि यानंतर सावनीची कशी जिरली हे मात्र पाहायला मज्जा येणार आहे.